माहित नाही. अरे यार, काय लोक आहेत, मध्येच गाड्या थांबवतात, मध्येच ब्रेक मारतात लोक. पण आता इथे ओपन झाले, फटाफट शॉप ओपन झाले, पण भाडी पण खूप जास्त आहेत. पण आता बघूया, एकदा ट्राय तर करून बघू म्हटलं कसं काय आहे ते. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. कसे आहात सगळे? मजेत ना? आता बरेच दिवस आपण काय ब्लॉग बनवला नाही, आपण शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे बनवत होतो. तर आज बऱ्याच दिवसानंतर म्हटलं आज जरा ब्लॉग बनवूया. तर आज आपल्याला जायचं जरा बाहेर, तर मोटो ब्लॉग वगैरे आपण एकदा म्हटलं ट्राय करूया कसं आहे काय, कारण की आपण मागे तुम्हाला म्हटलेलं की आपण जे माईक ॲडॅप्टर वगैरे आपण ते सगळ्या गोष्टी घेतलेल्या, पण आपण काय ब्लॉग वगैरे बनवलं नाही. तर जरा घरच्या काही कंडिशन्समुळे आपल्याला काय व्हिडिओ बनवायला जास्त जमत नाही. तर आता श्रीषा वगैरे पण झोपली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी हा माझा जो गोप्रो आहे तो माझ्या हेल्मेटला आता माउंट करतोय. तर चला मग वेळ न घालवता निघूया. गरम पण खूप होते, ऊन खूप जास्त प्रमाणात आहे. नक्की कोणता ऋतू आहे ते समजत नाही आहे, कारण की आता हिवाळा असायला पाहिजे, तर एवढं गरम होते की सांगू शकत नाही. चला मित्रांनो, आपण आता निघूया. मी आता माझा गोप्रो आपल्या हेल्मेटला माउंट करून घेतो. तर फ्रेंड्स, फायनली आपण आता कॅमेरा ॲड करून आपण निघालो आता इथून, आपल्या घराच्या इथून. तर इथे मोबाईल पण आपण सेट केला म्हटलं फ्रंट कॅमेऱ्यासाठी. तर असा काय आमच्या इथला रस्ता आहे, एकदम बढिया. ऊन तर एवढं आहे का विचारू नका, जसं काय आता उन्हाळाच चालू आहे. नक्की कोणता ऋतू आहे तेच कळत नाहीये. उन्हाळा आहे का पावसाळा आहे का हिवाळा आहे. कधी कधी तर पाऊस पण येतोय. इथे आमचं हे बाजूचं तलाव आहे, आमच्या घरापासून एकदम जवळच आहे. आणि आमचा सेक्टर 9 आहे, मी जो राहतो तो आमचा सेक्टर 8 आहे. तर आता व्हिडिओ क्वालिटी कशी येते काय मला नक्की समजणार नाही आता, कारण की मी शूट करतोय ते मला काय एवढं बघता नाही येणार. जेव्हा आपण कॅमेरा काढू पाहू तेव्हा समजेल. आता कॅमेऱ्याचे चार्जिंग पण किती वेळ राहील माहित नाही. अरे यार, काय लोक आहेत, मध्येच गाड्या थांबवतात, मध्येच ब्रेक मारतात. लोकांना आजकाल काही घेणं देणंच नाही कोणाशी, कसं बिंदास चालतात एकदम, जसं काय आपल्या घरचा रस्ता आहे. आता काय करणार.
तर इथून आपला सिडकोची घरांची सुरुवात होती आणि या साईडला आपलं स्टेशन आहे, तुम्ही बघू शकता. इथली पण घरं तशी बरी आहेत, पण थोडे साईजने छोटी आहेत. ते किमतीच्या हिशोबाने घरं थोडी छोटी आहेत. म्हणजे टॉवर मध्ये भेटतात रूम, साईजने एकदम छोटे आहेत. बाल्कनी पण नाही आहे, ऍटलीस्ट बाल्कनी तरी पाहिजे होती. शॉप पण आता इथं ओपन झालेत, फटाफट शॉप ओपन झाले, पण भाडी पण खूप जास्त आहेत. पण घरांपेक्षा शॉप पटकन ओपन झाले तिथे. माझ्या मित्राचं पण एक शॉप आहे इथं, त्याने कांदा बटाट्याचं टाकलंय. तिकडे आपल्याला एक दिवस जायचे परत. म्हटलं आज जरा एक राऊंड मारून येऊया, कारण की मोटो ब्लॉग आपण कधी केला नाहीये, फर्स्ट टाइमच आपण मोटो ब्लॉग करतोय. तर आवाज जरा कसा येतोय काय माहित नाही, कारण की माईक मी आता हेल्मेट मध्ये ऍड केलाय, कारण की माझ्याकडे वायर माईक नाहीये, वायरलेस आहे. जे मी तुम्हाला आधीच्या ब्लॉग मध्ये दाखवलेलं, तुम्ही नक्की तो व्हिडिओ पहा. तर तुम्ही व्हिडिओ नसेल पाहिला तो तर पहिला व्हिडिओ बघून घ्या. आपण आता पोहोचलो इथे सेक्टर 20 आहे आपल्या डाव्या साईडला, आणि रेड क्लिफ स्कूल पण आहे इथे. आधी जेव्हा माझ्याकडे माईक अडॅप्टर वगैरे काही नव्हतं तेव्हा मी मोटो ब्लॉग साठी ट्राय केलेला, पण विषय काय होता, माझ्या गाडीचा आवाज जास्त येत होता त्यामध्ये, बोललेलं तर काहीच काहीच नव्हतं त्याच्यामध्ये. एवढा हवेचा आवाज आणि गाडीचा आवाज त्यामध्ये रेकॉर्ड होत होता की काही समजतच नव्हतं. म्हटलं आता माईक अडॅप्टर एकदा घेऊयाच. तर बरेच दिवस आपल्याकडे येऊन पडलेला माईक अडॅप्टर, पण आपण काय वेळच भेटत नव्हता आपल्याला व्हिडिओ बनवायला. आता बघूया एकदा ट्राय तर करून बघू म्हटलं कसं काय आहे ते, जमलं तर जमलं. तर मित्रांनो, आपला जेव्हा कोस्टल रोड बनेल तर आपल्याला एवढ्या लांबून फिरून यायची गरज नाही पडणार. तर आता मी उलव्याच्या मेन रोडच्या इथं आता आलो, जिथून आपण उलव्यात एंट्री करतो मेन हायवे वरून. तर आम्ही सेक्टर 8ला राहतो, तर आम्हाला थोडस लांब पडतोय. आम्ही म्हटलं सहज आपण एक राऊंड मारून तर येऊया. मला एअरपोर्ट साईडला जायचं होतं, तर आपल्याला एंट्री भेटते का नाही बघूया. तिकडे बाईक्स अलाउड आहे नाही आहे आपल्याला काय आयडिया नाही. कार वगैरे तर जाताना येताना दिसतात. तो जो रोड आहे एअरपोर्टच्या बाजूने जो बनवलाय, बघूया आता.
लोकांना घाई एवढी असते का विचारतच सोय नाही. व्ह्यू व्यवस्थित आला पाहिजे ना, काय आपल्याला माहित नाही कसं आहे काय येतोय. तर इथे मी एकदा टायर बदललेला आहे मागे. उद्घाटन होतं त्या टाइमला मोदी आपले पंतप्रधान येणार होते, तेव्हा इथं लगेच चकाचक केलं, साफसफाई केलंय. इतर वेळेस तर कोणी काही करत नाही. ठीक आहे, आता त्यांच्या निमित्ताने का होईना आपल्याला व्यवस्थित साफसफाई तर करून भेटले रोडची. एवढी माती असते रोडला, विचारू नका. आता कुठेतरी जरा थोडेसे रोड काही दिवस तरी व्यवस्थित भेटतील आपल्याला. नाही, येता जाता एवढी धूळ असते ना की विचारू नका, एवढे हालत खराब होते या रोडने. कोस्टल रोड बनला ना यार, इकडून यायचीच गरज नाही पडणार आपल्याला, आपण डायरेक्टली तरघरला निघणार. आणि इथला जो पुढचा जो रोड आहे आपला, जो या इथे आहे, इथल्या पॉइंटच्या पुढचा जो रोड होता एकदम बेकार होता. म्हणजे ते पंतप्रधान येणार होते उद्घाटनाला, त्यामुळे तरी बरं झालं. ते राईट साईडला आपलं एअरपोर्ट, इथून तर काय दिसणार तर नाही आपल्याला. ब्रिजवर या साईडने जाताना ब्रिज वरून पण काय दिसणं मुश्किल वाटतं मला. बघूया आता आपल्याला एअरपोर्टला जायचं जो रोड आहे तिथे आपल्याला बघायचं कुठून आहे काय. हा जो रोड आहे एकदम व्यवस्थित बनवला आता, काय दिवस का होईना चालेल, बघूया. आपल्या इथलं काम म्हणजे कसं आहे माहिती आहे, खूप पट्टू काम, काय जास्त दिवस तर काय चालणार नाही हा. बघूया आता कसं आहे काय. इथे पण ब्रिज वगैरे बनवले व्यवस्थित, काम तसं चालू आहे यार खूप. कसं थोडं महागाईमुळे लोक वैतागलेत. बाकी रोडचे वगैरे काम बऱ्यापैकी चालू आहेत, मोठे मोठे प्रोजेक्ट. आतले रोड तर काय बनतच नाहीत म्हणा, ते सगळे मोठे मोठे प्रोजेक्टच लक्ष चालू आहे. बघ आता कसं गाडी चालवतोय, काय लोकांना काही घेणं देणं आहे का नाही भेंडी. आजूबाजूला लोक असतात, चालतात. बघूया सर्व्हिस रोडने आपण गाडी टाकून बघूया एअरपोर्टला जायला रोड आहे का इकडून, कारण की वरून गेल्यानंतर तो ऑप्शन नाहीये खाली उतरायला परत. सर्व्हिस रोडने गेल्यानंतर बघूया. गाडी पण आपली जरा खूपच खराब झाली आहे. मागे आपण दसऱ्याला धुतलेली बाहेरून, आता आपल्याला परत धुवायची आहे जरा. तर इथून आपल्याला दाखवतो विमानतळाच्या इकडे जायला रोड, इथं मला दिसते की नाही कॅमेऱ्यात माहित नाही. बघूया इकडून जाऊन जरा. इथून राईट साईडला दाखवलं आपल्याला.
तोच रोड आहे का काय माहित नाही, बघूया जाऊ. आधी तर या सर्व्हिस रोडने यायचीच भीती वाटायची, आता तरी बऱ्यापैकी काही वाटत नाहीये ना, कारण की गाड्या वगैरे असतात आता. रात्रीचं अजूनही असंच असेल, माहित नाही, आपण बरेच दिवस आलो नाही. अरे हा, हाच रोड आहे, हाच रोड आहे, एक नंबर. बाईक येत आहेत म्हणजे काय प्रॉब्लेम तर नाही. पहिल्यांदाच आपण चाललोय रोडनी. खतरनाक रोड बनवला हा भेंडी. ते मला वाटते किती 3-4 पदरी आहे वाटतं. बरं आहे, पुढच्या विचार करून रोड बनवले. ते एअरपोर्टला पूर्ण टर्निंग मारून हा रोड आहे. आता रोड कुठं निघतोय त्या साईडला, I think करंजाड्याला निघतोय की कामोठ्यात निघतोय, कुठं निघतोय मला पण नक्की माहित नाही. म्हटलं आपण ट्राय तर करूया एकदा जाऊन. आणि काल परवा आम्ही करंजाडे साईडला गेलेलो होतो, तर हा रोड मला त्या साईडने दिसलेला, जो की विमानतळाच्या साईडने जो रोड आहे. बघूया. तर या कॅमेरामध्ये आता आपल्याला हवेचा आवाज जास्त आला नाही पाहिजे, नाहीतर काही फायदा होणार नाही. मस्त वाटतं ना इकडे, एकदम शांत आणि एकदम भारी वाटतं यार. असं वाटतं कुठेतरी बाहेरच आलोय राहायला, मुंबई सोडून कुठेतरी बाहेर आलोय असं वाटतं. म्हणजे मुंबई नाही समजा, डायरेक्टली कुठल्या तरी वेगळ्याच सिटीत आलोय असं वाटतं. खतरनाक. अजून नवीन आहे म्हणून असेल, पण कदाचित ठीक आहे. एअरपोर्टच्या साईड म्हटलं क्लीन असणारच इथून पुढे का होईना. डेव्हलपमेंट मस्त झाले आपल्या इथे. आपण उलव्यामध्ये जो फ्लॅट घेतला त्याची खरंच चांगला निर्णय घेतला आपण लवकर, कारण की एअरपोर्ट झाल्यानंतर आपल्याला शक्य झालं नसतं, कारण की रेट्स एवढे हाय झाले असते. ते 60ची लिमिट ठेवली झालं याला. लोकांचा काय भरोसा नाही बाबा, लोकांना दुनियाची घाई असते बाबांनो, त्यांना काय कोणाची काय पडलेली नाही. खरं तर आपण पहिला आपल्या स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे, म्हणजे रूल्स पाळणे जे काय असेल गोष्टी. तर लोक कसं आहे, कोणी पाळायलाच मागत नाही, गव्हर्नमेंट पण त्यांच्याच धुंदीत आहे. त्यामुळे मग काय हवालदार देतात त्रास, हवालदारांची पण बऱ्यापैकी चूक आहे.
काय नको त्याला त्रास देत बसतात. तर 44 माझा स्पीड करा, 44 45 आहे वाटतं. हे 60ची लिमिट आहे. उगाच बाबा इथं आसन कॅमेरा विमेरावाला बसलेला तर प्रॉब्लेम होईल. आपण तर कशी जातच नाही म्हणा 60च्या वर. तसं नॉर्मली मी चालवत नाही म्हणा, मला आवडतच नाही जास्त स्पीडनी गाडी चालवायला, जमत नाही असं भाग नाहीये. इकडच्या साईडला खारघर आहे, पूर्ण खारघर एरिया. कडक बनवलं रे, कडक बनवलं रोड एकदम. भेंडी कधी आपलं जाणं होईल एअरपोर्ट मध्ये काय माहिती. देवाची कृपा झाली लवकर. आणि तुम्ही जर साथ दिली मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओ बघितले, शेअर केले, चॅनलला सबस्क्राईब केलं, कुठे आमचे व्हिडिओ व्हायरल झाले तर नक्कीच आमचं कधीतरी जाणं होईल एअरपोर्टवरून. एअरपोर्टच्या राहतो बाजूलाच पण नाही का. हा, त्या तिकडचे जे बिल्डिंग्स दिसतात तर मला वाटतं खारघरच्या की कुठल्या आहेत माहित नाही. आणि सॉरी, हा मागचा जो होता तो बेलापूर होता, मी चुकून तुम्हाला खारघर बोललो. आणि त्याच्या तिकडे सिडकोच्या बिल्डिंग्स दिसत आहेत मला वाटतं, त्या बिल्डिंग्स खारघर मधल्या असतील कदाचित. इकडे प्रोजेक्टचं एकदम मस्त काम चालू आहे भाई, खतरनाक. तर मित्रांनो, व्हिडिओ मोठा असल्या कारणाने आपण दोन पार्टमध्ये व्हिडिओ बनवला आहे. दुसरा पार्ट बघायला विसरू नका. चला तर मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.